नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. नारायणगाव येथे कृषी प्रदर्शन हे 9 ते 12 तारखेच्या दरम्यान चालू आहे. या कृषी प्रदर्शनाचे वैशिष्ट्य असे आहे की आधुनिक तंत्रज्ञान आणि कृषीयुक्त सुधारित बी बियाणे, खते, औषधे आणि विविध कृषी क्षेत्राला सहाय्य होईल अशा आधुनिक स्वरूपाची नवीन नवीन वस्तू पाहावयास मिळत होत्या. या वस्तूंची ऑर्डर देण्यासाठी मात्र ग्राहकांची लगबग दिसून येत होती. हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रदर्शनाला कृषीप्रेमी, शेतकरी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. धन्यवाद.
काही कॉलेजचे पण महाविद्यालयातील पण तरुण आहे आणि आज त्यांना विचारणार आहोत की कशा रीतीने तुम्हाला विज्ञान प्रदर्शन आवडलं का नाही आवडलं, कोणकोणत्या त्यांनी स्टॉलवर कुठल्या कुठल्या आधुनिक वस्तू वगैरे पाहिल्यात, त्याबद्दल आपण विचारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं कृषी प्रदर्शनाबद्दल काय वाटलं तुम्हाला? कोणकोणत्या स्टॉलवर कुठल्या कुठल्या वस्तू पाहिल्या तुम्ही?
इथे शेतीबद्दल नवीन नवीन माहिती घेता आली आणि काही फळझाडांच्या नवीन जाती त्याबद्दल इथं माहिती बरेच भेटली.
हो. हो.
त्यात ट्रॅक्टर होते काही, ट्रॅक्टरचं पण माहिती घेतली, ट्रॅक्टरच्या किमती, त्यात आलेले नवीन नवीन तंत्रज्ञान त्याबद्दल सर्वांनी माहिती घेतली आम्ही.
हो. कुठलं तंत्रज्ञान जास्त आवडलं तुम्हाला आणि जास्त आकर्षक ठरलं?
महिंद्राचा ट्रॅक्टर आहे युवो, त्यामध्ये आपलं लिफ्टिंग मध्ये टेक प्लस आलेली आहे का बोलले ते काहीतरी, एवढं नाही समजलं पण चांगली वाटली.
हो. हो. आणि कृषीमध्ये कुठलं प्रोडक्ट तुम्हाला जास्त आवडलं का ज्याच्यामुळे उत्पादन जास्त वाढतं? कांदा, टोमॅटो, त्याच्यातील कुठलं औषध चांगलं वाटलं, कुठलं औषध का ज्याच्यामुळे उत्पादन जास्त वाढू शकतं?
वॉटर सोल्युबल खतांमध्ये सहाराची.
तुम्हाला कसं वाटलं?
खरं तर आता हे कृषी प्रदर्शन नारायणगावमध्ये दरवर्षी भरतं, पण आता शेतकऱ्यांच्या मूलभूत गरजा ज्या शेतीसाठी असतात त्याच्याबद्दल भरपूर सारे प्रोडक्ट वगैरे आलेले आहेत. म्हणजे नाही का शेतकऱ्यांना दैनंदिन जीवनातील जे लागते त्या वस्तू इथे बघायला भेटतात, नवीन नवीन शेतकऱ्यांना माहिती भेटते, त्यामुळं म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे.
काय पाहिलं तुम्ही शेतकऱ्यांसाठी कुठले?
शेतकऱ्यांसाठी जवळ म्हणजे आता शेतीसाठी लागणारी खतं, औषधं वगैरे सगळे तर इथे दिलेले आहे त्यांनी.
हो.
परत ट्रॅक्टर वगैरे सगळं आहे. त्यांना इथं जर डायरेक्ट त्यांनी आता सध्या बुकिंग केलं तर त्यांना कमी पैशात भेटते, हे पण चांगली गोष्ट आहे.
हो. दरवर्षी तुम्ही आता आजचं विज्ञान प्रदर्शन तुम्हाला कसं वाटलं? आकर्षक वाटलं, आवडलं?
खरं तर म्हणजे माझी पहिलीच वेळ इथे येण्याची, त्यामुळे म्हणजे चांगलं वाटतं.
हो हो.
आता भरपूर म्हणजे शेतकऱ्यांचं पण जास्त म्हणजे इथं प्रतिसाद भेटला असं वाटतंय मला.
घेण्यासाठी काय वाटलं तुम्हाला ह्या कृषी?
आता घेण्यासाठी आम्ही तर खरं तर आता स्टुडंट आहे, त्यामुळे आमच्यासाठी काही एवढं पण बघायला भेटलं.
हा.
आता फ्युचर मध्ये आपण खूप चांगलं म्हणजे नवीन नवीन माहिती भेटते, इनोव्हेशन नवीन नवीन आलेले सगळे भेटले. म्हणजे ट्रॅक्टर भरपूर प्रकारचे होते. म्हणजे आता इथं सध्या कॉलेज करतो मी.
तुम्ही काय करताय सध्या? कॉलेज? हो, हो. कुठल्या इयरला आहे?
आता लास्ट इयर, फोर्थ इयर.
शेती वगैरे?
ABM.
शेती पण आहे, गावी शेती आहे.
हो, हो. कुठल्या गावावरून आले तुम्ही?
तर मी इथं जुन्नरच आहे.
अशा रीतीने आलेल्या तरुणांना विज्ञान प्रदर्शन खूप आवडलेलं आहे आणि त्यांनी आधुनिक तंत्रज्ञानातल्या वस्तू पाहिल्या, शेतीविषयक वस्तू पाहिल्या, प्रोडक्ट पाहिले, याच्यातून शेतीचं उत्पादन, फळभाज्या असतील, झाडे असतील, कांदा असेल, टोमॅटो असेल, याचं पण उत्पादन वाढू शकतं. असे काय त्यांनी औषधं पण पाहिली आणि ते त्यांना खूप आवडली. धन्यवाद.
पुढे.